आज आम्ही निघतोय kolhapurला जायला. Thank you. Smoke चहा प्यायला kolhapurला. हा रंकाळा तलाव हा बघा, समोर दिसतो तुम्हाला, समोर मोठा एकदम. पानं बघा केवढे मोठे आहेत. हा बघा, हा मनी प्लांट आहे, एवढे मोठे मोठे झालेत बघा. नमस्कार मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही kolhapurला चाललो आहे. नाताळची सुट्टी पडले तर थोडे दिवस आम्ही kolhapurला जाणार, त्याच्यानंतर मग थोडे दिवस कोकणात जाणार. तर आज आम्ही निघतो आहे kolhapurला जायला. तर हे बघा, तयारी झाली आमची पूर्ण, बॅग वगैरे भरल्यात सगळ्या. आमचा साहेब पण झाला, तयार झाला आहे. आपली बस आहे बोरिवलीवरून नॅशनल पार्क ॲक्सिस बँकच्या इथे 8ची बस आहे.
हॅलो, अगं निघायची गडबड आहे का माझी?
तर बघूया आम्ही पोहोचू किती वाजून बघतो त्याच्यावरती.
8ची.
आता लवकरात लवकर पोचावं लागेल, कारण की उगाच घाई गडबड होईल, त्याच्यामुळं निघतोय आता, प्रवासाला सुरुवात करतोय. आणि पण तयार झाले आणि आमचा हिरो हा.
चला गावाला बोल.
चला मग आपली जर्नीला सुरुवात करूया आपण.
बोल लवकर बोल.
तर आजचा प्रवास कसा होता बघूया. आणि मंडळी व्हिडिओच्या
बोल चला. चला kolhapurला.
नीट बोल, नीट.
बोल चला kolhapurला. चला kolhapurla.
kolhapur. तर मंडळी प्रवासाला सुरुवात करतोय आम्ही आता.
त्या बाबांना घेऊन ये.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला आपण आपला प्रवास चालू करतोय मंडळी, चला निघूया आता, उशीर झाला ऑलरेडी. मंडळी पोहोचलो आहे आम्ही आता बोरिवलीला, ॲक्सिस बँक नॅशनल पार्कच्या इथे. इथे ट्रॅव्हल्स लागतात बसेस. हे बघा इथे हा हिरो. बघूया, 8ची बस आहे. टायमावर तर बरं, कारण की सकाळ जर आम्ही टायमावर पोचलो तर पुढे जायला बस पण मिळेल व्यवस्थित. हा बघूया किती वेळ लागते आपल्याला पोचायला. त्याच्यावरती 10:10ची जर्नी आहे आपली. मंडळी बस आली आमची आता, हे बघा नाकोडा फायनली आली बस. मंडळी बस पकडली आहे.
हो, नको नको.
हाय, मस्त आहे बस, चांगली आहे, थोडी पॉश आहे, मस्त वाटते. तर आता जर्नी स्टार्ट होते आपली इथून Borivali national park Axis bank. हा हिरो बसला आतमध्ये जाऊन.
Thank you. आलो मी आतमध्ये. येस, ते मॅप घालव, त्याचा मॅप घाल. या मंडळी जेवायला या. आम्ही घरातून चपाती भाजी आणले. ॲक्च्युली बस थांबते पण उशिरा थांबते. रात्री 2 किंवा 1-2 वाजता थांबते, 12, 1-2, म्हणजे खूप उशिरा लेट थांबते. तोपर्यंत आपल्याला काय राहावं होणार नाही, म्हणून आम्ही घरातूनच आणले. आज गुरुवार आहे, त्यामुळे आम्ही चपाती भाजी आणले, बटाट्याची भाजी आणि ते चपाती. आमचा हिरो खातोय आता चपाती भाजी. या जेवायला मंडळी, आम्ही जेवायला बसतोय आता. शुभ सकाळ मंडळी, आम्ही पोहोचलो आहे kolhapur बस स्टॉप. आता जस्ट उतरलो. बिलीव्ह नाही करणार, इथं खूप थंडी आहे. हे बघ, आमची बस समोर लागले. जस्ट उतरलो आम्ही आता. सात्विक,
हाय का हाय.
हा थंडी आहे, खूप थंडी आहे मंडळी येथे kolhapurला. ST depot आतमध्ये kolhapurचा. चला आम्ही निघतोय आता रंकाळाला, रंकाळा बस स्टॉपच्या इथे. तिथून आमची बस आहे पुढे जायला. आम्ही रिक्षा पकडली आता रंकाळाला जायला. इथून किती वेळ लागतो जायला रंकाळ्याला? 15 मिनिटं, 10 मिनिटाचा ट्रॅव्हलिंग आहे रंकाळ्याला इथून. आपण आता रेल्वे स्टेशनच्या इथे पोहोचतोय. हे बघा, हा समोर रेल्वे स्टेशन kolhapurचा मेन सिटीमधला. हा असा डेव्हलप केला बघा आता. हा रेल्वे स्टेशन. मंडळी, आम्ही रंकाळा स्टेशनला पोहोचलोय आता. Depot bus stop, ST depot आहे इथे. हे बघा समोर रंकाळ्याचा. इथे थोडा पुढे गेलात ना ह्या साईडला राईट मारून तिकडे आपला रंकाळा तलाव लागतं. मोठा लेक आहे तो, खूप मोठा आहे. तिथे पुढे शालिनी पॅलेस आहे, त्या बाजूला मोठा रंकाळा तलाव आहे. मस्त वाटतं बघायला तिकडे. आणि आम्ही आत्ता इथे डेपोला पोचलो. इथून बस आहे चौकीला पुढे जायला, म्हणजे इथून पुढे 2.5 तासाचा ट्रॅव्हलिंग आहे पुढे जायला. तर आम्ही आता इथे पोचलो आहे. काही चिल्ड आहे एकदम. आता साहेबाला थंडी वाजते. थंडी कोणाला वाजते ते बघ मंडळी, अक्षरशः तोंडाचं वाफ बाहेर निघते, एवढी थंडी आहे इथे. हा चला आपण बघूया, अजून बस लागले नाही आहे, चौके बस लागते. स्मोक. दादा काय नाश्त्याला आहे? नाश्ता काय? चहा पोहा आणि उपमा. चहा आणि पोहा उपमा इथे. आम्ही इथे शिरा घेतला, गरम गरम शिरा, उपमा आणि चहा घेतोय त्यांच्याकडे.
दोन चहा आणि एक उपीट किती झाले?
थंड खूप आहे त्यामुळे चहा घेतो आम्ही थंडीमुळे.
गरमागरम चहा. चहा एक्स्ट्रा दिलं होतं त्याने, चहा जास्त आहे. या मंडळी चहा प्यायला kolhapurला. सात्विक मंडळी बस आली आमची. हे बघा, हे समोर हे चौके बस लागले. हे रंकाळा चौके मानपेठ. अच्छा, ही वाली ही बस लागली आम्हाला. हिरो बसला आहे ते. मंडळी हा रंकाळा तलाव हा बघा समोर दिसतो तुम्हाला. आपण रंकाळ्याला पोचलो आहे आता. क्राऊड खूप आहे आतमध्ये, वॉकिंगला वगैरे जॉगिंग वगैरे सगळे खूप येतात. हा स्ट्रीट फूड इथे लागतं पुन्हा रंकाळ्याचं. इथून आतमध्ये रंकाळा तलाव तो बघा समोर मोठा एकदम एक नंबर व्ह्यू आहे बघा इथे समोर. पूर्ण स्मोक स्मोक आहे, पाणी कळतच नाही आहे. मंडळी उतरलो आम्ही आता इथे गावामध्ये.
बरं ना?
दादा
हा बघ दादा बघ घेऊन चाललाय.
चला मंडळी, मी पोचलो आहे सुतारवाडी अन्वीच्या गावी. हे समोर येतात आबा आमचे, माझे सासरे. 9:30 वाजले पोचायला आम्हाला इथे. सकाळी 7:30ची गाडी पकडली. आबा पकड पकड पकड.
हे बरी आहे ना? ते काढतो. म्हणजे पोचलो आम्ही इथे. घर आहे बघा बाजूला, हा घर आहे समोर. हे रोड टचच आहे बघा, हा समोर रोड आहे, रोड टच घर. आणि समोर हे सगळे ऊसाचे झाड आहे, हे सगळे ऊस आहेत समोर.
आईला मिठी नाही मारले, आईला मिठी.
मंडळी इथे आई आबानी हे बघा, हे टोमॅटो आहेत सगळे, भाजीपाला इथेच लावतात, म्हणजे सगळे इथेच उगवतात. टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, सगळ्या भाज्या, म्हणजे सगळ्या ओरिजिनल घरगुती. हे बघा टोमॅटो इकडे मोठे मोठे झालेत बघा, एकदम मस्त ओरिजिनल सगळे नॅचरली उगवलेले सगळ्या गोष्टी आहेत. हे बघा या घराच्या बाजूलाच हे अंगण आहे मोठं शेतासारखं, त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या आहेत.
कमी हा बघ, मोठा मोठा टमाटर हो.
ह्या सगळ्या भाज्या आहेत. हे टाकी बसवली रे, हे कधी बसवली? लास्ट टाइम आम्ही आलो त्यावेळेला टाकी नव्हती. आम्ही
पप्पाया बघ.
मे महिन्यात आलो होतो, त्यावेळेला टाकी नव्हती. आबांनी आता बसून घेतली टाकी, म्हणजे पाण्याचा साठा मस्त यायला आता. जमीन पूर्ण एकदम थंडगार, एकदम थंड थंडगार वाटतंय.
आले आले.
आणि हे भाज्या आहेत बघा,
पप्पाया बघ, पप्पाया बघ.
हे सगळ्या भाज्या इकडे आबांनी इथेच लावले आहेत. ह्या सगळ्या भाज्या आहेत. आणि ते पपई धरलेत बघा इथे मोठे मोठे.
कुठला आहे पप्पा गेले पप्पा.
हे बघा हा पिकाला आला एकदम, हे बघा हा पिकाला आला पपया. हे भाज्यांचे फुलांचे झाडं सगळे लावले तिकडे. आंब्यांना मोहर पण आले. हा शेवग्याचं झाड आहे ते. इथे मस्त जागा आहे बसायला वगैरे. हे बघा.
मनी प्लांट लावलाय, हा केवढा मोठा आहे बघा. हा इथून इथं पुढे वरती गेला आहे. आणि याची पानं बघा केवढे मोठे आहेत. हा बघा, हा मनी प्लांट आहे. साईज बघा त्याची पानाच्या, खूप मोठा आहे. हा पूर्ण पुढपर्यंत इकडे गेला आहे याच्यावरती. तो बघा एवढा मोठा मनी प्लांट आहे. इथून त्याचा रेट इथे खाली आहे, थोडा आतमध्ये गेला आहे. मंडळी या गरमागरम चहा प्यायला. मस्त थंडी आहे एकदम, खूप थंडी आहे इकडे.
या चहा प्यायला.
मस्त गरम चहा घेतले. बस समोर सिनरी बघा एकदम. हा घरासमोरचा नजारा.
तुझं कापलं जातं.
इकडचे ऊस कापलेत, हे इकडचे बाकी आहेत. पूर्ण पुढपर्यंत एकदम धुकं धुकं आहे. आणि याच्या थोडं पुढे खाली नदी आहे.
बरं आहेस ना?
काय ताच्या गाडीने. हो.
तर चला मंडळी, तुर्तास व्हिडिओ थांबवतो इथेच. आजचा आमचा प्रवासाचा व्हिडिओ होता आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण तसंच छान छान पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.